जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री यमाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या यमाई केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर एकत्र पाहिले. मित्रांनो, आज जेव्हा या औंध मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा गट क्रमांक सव्वीस मध्ये पळून गटाला सुट्टा निकाल घेतात, त्यावेळेस समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
गाडी क्रमांक सव्वीस सुटला. या मैदानातला एक बाद झाला, दोन बाद झाला, तीन बाद झाला आणि तिघ जण चौथाही बाद झाला आणि दोन गाड्या पळतायत. दोन गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलाने या अखंड भारताला वेड लावलं, तुफानी वेगाचा बादशाह वेगाचा शेवट म्हणून संबोधलं जातं असा सर्जा आणि त्याच्या सोबत बकासूर. गाडी क्रमांक सव्वीसचा निकाल, सव्वीसचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं या अखंड भारताला वेड लावलं, भारताला नाही अख्ख्या जगाला वेड लावलं, असा सुसगाव मुळशीकरांची आन बान शान बकासूर आणि त्यांच्यासोबत कैलासवासी रणजित सर निंबाळकरांचा वेगाचा शेवट म्हणून संबोधलं जातं असा हा सर्जा. सुंदर अशी गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी, गाडी सेमीला पात्र.